ग्रामीण भागाच्या विकासासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान यशस्वी करा, पालकमंत्री अतुल सावे यांचं आवाहन. पिंपळगाव येथे झाला अभियानाचा शुभारंभ. विकसित भारत घडवण्यासाठी महाराष्ट्रातील वाडीतांडापर्यंत ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. यासाठी राष्ट्रनेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्यात आले आहे. या अभियानात शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, गोरगरीब, उपेक्षित, वंचित घटकांना सक्षम करण्यासाठी तसेच सर्वसामान्य जनतेला आरोग्य, शिक्षण यासह मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी विविध कल्याणकारी, लोककल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवण्यात येणार आहेत. यातून ग्रामीण भागाचा विकासाला चालना मिळणार असून ग्रामीण भागातील गावखेडी सुखी आणि समृद्ध होणार आहेत. त्यामुळे हे अभियान यशस्वी करा, असे आवाहन नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी अर्धापूर तालुक्यातील पिंपळगाव महादेव येथे बुधवारी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान उद्घाटन कार्यक्रमात बोलताना केले आहे. या कार्यक्रमाला माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण, खासदार अजित गोपछडे, भाजपचे मराठवाडा संघटक मंत्री संजय भाऊ कोडगे यासह संतोष कल्याणकर यांनी उपस्थित होते. तर संतोष कल्याणकर यांनी मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण, डॉक्टर अजित गोपछडे यांनी विकासात्मक मार्गदर्शन करून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान यशस्वी करण्याचे आवाहन केले आहे. अर्धापूरहून रामराव भालेरावसह नितीन बनसोडे, एकमत digital, Ardhapur.
Thanks for watching Ekmat Digital.